Hi friends, welcome my YouTube channel. तर कशा आहात मित्रांनो? मस्त ना? मस्तच असाल. तर बघा, खूप दिवसातून मी ब्लॉग बनवायला घेतला आहे. तसे पण माझे ब्लॉग खूप दिवसातूनच येत असतात. तर त्याचं कारण म्हणजे आता सध्या मला ब्लॉगसाठी सपोर्टेड कोणीही नाही आहे, कारण माझे मिस्टर सध्या मला ब्लॉगसाठी सपोर्ट करत नाहीत. काय कारण असेल ते त्यांचं त्यांनाच माहीत. तर नसे नसले सपोर्ट करत म्हणून काय झालं, तर माझे स्वतःचे ब्लॉग मी स्वतः हँडल करणार आता असं मी ठरवलं आहे. तर मला असं वाटतं माझ्या चॅनलला नावच एकटी लेडी म्हणून देऊन टाकावं, कारण आम्ही तिघेच असतो इथे. शंभू पण स्कूलला जातो आणि माझे ब्लॉग मलाच बनवायचे म्हटल्यानंतर असं वाटतं चॅनलचं नावच एकटी लेडी असं द्यावं. तर ब्लॉग कमी येत असल्या कारणाने माझे व्ह्यू पण खूप म्हणजे खूप लो होऊन गेलेले आहेत, कारण आपण आपल्या चॅनलवरती कंटिन्यू ब्लॉग अपलोड नाही केले तर आपले व्ह्युअर्स आपल्या चॅनलवरती टिकून राहत नाहीत. पण व्ह्युअर कमी झाले, व्ह्यूज कमी झाले म्हणून काय झालं, तर ते कमवण्याची कॅपॅसिटी माझ्यामध्ये आहे. मी ते व्ह्यूज कमवू शकते, कारण माझ्यामध्ये खूप म्हणजे खूप कला आहे. तर ती मी कधीही अजून दाखवली नाही यूट्यूबवर. तर ती पूर्ण कला मी दाखवून माझे व्ह्युअर्स पुन्हा मी मिळवू शकते. आणि मला असं वाटतं यापुढे ब्लॉग कंटिन्यू करत राहावा. सध्या मी फक्त रील्स अपलोड करत आहे आणि ब्लॉग एकदम अधूनमधून कधीतरी मी अपलोड करते. तर तर बघा, मी गावाकडे गेल्यानंतर मी कंटिन्यू व्हिडिओ बनवत होते. तर माझ्या चॅनलमध्ये व्ह्युअर्स वाढायला लागले. तर एकाच व्हिडिओचं माझ्या यूट्यूबने प्रमोशन केलेलं. तर बघा, काहीतरी आजी बाबांना आजी आजीला बाबा काय काय बोलत होते, तर असं काहीतरी कंटेंट मी दिलं होतं. तर त्याचं प्रमोशन यूट्यूबने केलं होतं व्ह्युअर्स वाढायला लागल्यानंतर. तर असं मी स्वतः व्ह्युअर्स म्हणजे अजून पण कमवू शकते. तर बघूया यापुढे हळूहळू प्रयत्न करू. आणि नाही व्ह्यू आले म्हणून काय झालं, व्हिडिओ टाकत राहिले तर ॲटोमॅटिक एक तरी व्हिडिओ कितीतरी महिन्यातनं व्हायरल होतो, त्यानंतर व्ह्युअर्स आपले परत जमा व्हायला सुरुवात होते. फक्त वेळ लागेल, वेळ लागला तरी चालेल, पण मी यापुढे प्रयत्न करत राहणार आणि माझ्या माझे चॅनल चालू ठेवणार कंटिन्यू. यांनी सपोर्ट नाही केला म्हणून चॅनल मी बंद होऊ देणार नाही. आत्ता एवढा दिवस मी ब्लॉग बनवला नाही, याचं मला खूप वाईट वाटायला लागले. तर एवढं चॅनल चालू केलं. यूट्यूब म्हणजे एक पैसे कमवण्याचे साधन आहे आणि आपली कला सादर करण्यासाठी एक आपल्यासाठी स्टेज दिलेला आहे. तर तो सध्या मी कमवला आहे, तो तो कमवण्यासाठी खूप कष्ट लागतात. तर तो मी कमवला आहे, माझ्या चॅनल मॉनिटाईज करून मी स्वतः सगळे प्रयत्न केले आहेत. तर तोपर्यंत मिस्टरांनी मला साथ दिली, पण आत्ता ते मला सध्या साथ देत नाही आहेत. तर नाही साथ दिली तरी चालेल, पण मी माझं चॅनल मी सध्या कंटिन्यू चालू ठेवणार. तर बघा, मी गेल्या वर्षी उन्हाळ्या सॉरी दिवाळीमध्ये मी चॅनल चालू केलं. तर त्यानंतर शंभूला मार्क्स कमी पडले, कारण मी जास्त लक्ष यूट्यूबकडे दिलं. यूट्यूबचं चॅनल मी मॉनिटाईज केलं, मला व्ह्यूज पण खूप भेटायला लागले, पण शंभूला मार्क्स कमी पडले. तर त्यामुळे मी असं ठरवलं आहे आता की शंभू ह्या वर्षी तिसरीला आहे, तर तो पुढच्या वर्षी स्वतःचा अभ्यास बऱ्यापैकी स्वतः करू शकेल. तर त्यानंतर मग मला दुसरं काही नाही, मी यावरतीच पूर्ण काम करू शकते. तोपर्यंत मला माझं चॅनल चालूच ठेवायचं आहे कसं तरी व्यवस्थित. तर बघूया जसे ॲडजस्टमेंट तसं करूया आता. तर शंभूला मार्क्स कमी पडले तर मग त्याचं पण टेन्शन आलं. तर म्हटलं चला आता पुढच्या वर्षी शंभू स्वतःचा अभ्यास स्वतः करेल, तोपर्यंत आता आपण कंटिन्यू करत राहू. थोडंसं दुर्लक्ष झालं तर काय होत नाही. आणि बाकीचं मग व्ह्यूज जरी कमी झालं तर ते कमवायची कॅपॅसिटी ठेवायची, आणि नाही जरी व्ह्यू आले तरी व्हिडिओ टाकत राहायचं, कधीतरी ते व्हायरल होत असतात. तर चला असू द्या, सर्वांना माझ्याकडून गुड नाईट. आता संध्याकाळचा टाईम आहे, तर बघा इकडे आहे शंभू, मोबाईल बघत बसलाय. त्याला पण झोपायला सकाळ सकाळ स्कूलला जावं लागतं, जाग येत नाही उठायला, जबरदस्तीने उठावं लागतं. त्याच्यापेक्षा मला जास्त झोपत असते. तर चला, माझे मिस्टर माझ्या चॅनलवरती मला सपोर्ट करत नाहीत, तर आता सध्या मी एकटीच माझ्या चॅनलवर असणार आहे. तर प्लीज सगळ्यांनी मला सपोर्ट करा, माझे व्हिडिओ लाईक वगैरे माझे व्हिडिओ लाईक करा, मला कमेंट वगैरे करत जा. आणि माझे चॅनलवरती कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना बाय बाय. आणि कधी कधी मी चॅनलवरती ऑनलाईन पण येत जाईल, लाईव्ह पण येत जाईल, तर माझ्या लाईव्हला भेट देत जा. कधी लाईव्ह येईल मी तर बघा मी सांगेल एखाद्या ब्लॉगमध्ये किंवा रील्समध्ये सांगेल मी लाईव्ह कधी येणार आहे. तर प्लीज सगळ्यांनी माझ्या चॅनलवरती लाईव्ह यायचा प्रयत्न करा, टाईम भेटेल तसा. आणि त्यानंतर माझ्या चॅनलवरती माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. सर्वांना बाय बाय, गुड नाईट.